करण्यात येईल.
दिनांक 27 मार्च 2025 गुरुवार रोजी श्रीरामपूर नगर परिषद श्रीरामपूर मार्फत 100 दिवसीय 7 कलमी कृती आराखड्याअंतर्गत तसेच स्वच्छ भारत व माझी वसुंधरा अभियान या संलग्न धरून बीज गोळे बनवण्याची कार्यशाळा ही आज घेण्यात आली. त्याच्यामध्ये बीज गोळे बनवावे कसे, तर पहिल्यांदा कंपोस्ट खत हे एक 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 आणि माती असे दोन म्हणजे डबल प्रमाणात एकत्रित करून त्यामध्ये पाणी मिश्रित करून बीज गोळे आपण पीठ जसं मळतो तशा पद्धतीने त्याचे गोळे बनवावे आणि त्यामध्ये बिया एक खड्डा करून बिया टाकाव्यात व त्यानंतर त्याला अंधाऱ्या खोलीमध्ये, कारण की सूर्यप्रकाशात जर ते पडले तर त्यांचा उपयोग होणार नाही, अंधाऱ्या खोलीत टाकून त्यांना सुकवावे, 48 तास सुकवावे आणि त्यानंतरून त्याचा वापर आपण कधी पण कुठेही वृक्षारोपण करण्यासाठी किंवा आपण जर ते पावसाळ्याच्या सुरुवातीला जर आपण जंगलात किंवा वन विभागात जर टाकले तर ते लवकर चांगल्या पद्धतीने उगून येतात. यानंतरून दुसरा एक उपक्रम होता, तो म्हणजे नप शाळांचे विद्यार्थी इंग्रजी बोलतात खडाखडा. ह्यामध्ये काय होतं, तर नप शाळा ही म्हणजे एक शासकीय शाळा. शासकीय शाळांचा आज पाहण्याचा दृष्टिकोन जर म्हटला तर प्रायव्हेट शाळांकडे मुलांचा ओढा जास्त आहे, पालकांचा ओढा जास्त आहे. पण ज्यावेळेस आपण असं म्हणतो की नप शाळांची मुलं इंग्रजी एकदम फास्ट वाचतात, चांगल्या पद्धतीने वाचतात, तर त्याचा असा इम्पॅक्ट होतो की शासकीय शाळांकडे मुलांचा आणि पालकांचा ओढा वाढतो. त्यानंतरून मुलांमध्ये कॉम्पिटिशन तयार होऊन त्यांना एक इच्छा निर्माण होते की मला इंग्लिश चांगलं वाचतंय. कारण की आज जागतिक मार्केटमध्ये आपण जर गेलो, जागतिक कॉर्पोरेट लेवलच्या फील्डमध्ये जर आपण गेलो तर त्यामध्ये इंग्लिश येणं ही खूप महत्वाचं आहे आणि त्यामुळे हा उपक्रम हा चांगल्या प्रकारे हे केलेला आहे. तर हे श्रीरामपूर नगर परिषदने केलंय.